मनपा पावती न तपासता पावसात नुकसान झालेल्या घरांना सरसकट न्याय द्यावा, नागरिकांची मागणी. प्रभाग 3 मधील नागरिकांचे लातूर तहसीलदार यांना निवेदन. महानगरपालिकेची पावती न तपासता अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या घरांचे तात्काळ पंचनामे करून त्यांना आवश्यक ती मदत देण्यात यावी, या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते विकास कांबळे यांच्या नेतृत्वात आज दिनांक 29 सप्टेंबर रोजी सकाळी 11 वाजता लातूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले आहे. प्रभाग क्रमांक 3 येथील नागरिकांचे अतिवृष्टीमुळे मोठे नुकसान होऊन नागरिकांचे बेहाल झाले आहेत, तर मोठ्या प्रमाणावर जनजीवन विस्कळीत झाले आहे. घरात पाणी शिरल्यामुळे अन्नपाणी खराब झाले असून शालेय विद्यार्थ्यांचेही मोठे नुकसान झाले आहे, तर परिसरामध्ये अन्न पाण्याविना नागरिक त्रस्त आहेत. ही बाब विचारात घेऊन सामाजिक कार्यकर्ते विकास कांबळे यांच्या नेतृत्वात प्रभाग क्रमांक 3 येथील नागरिकांनी आज तहसीलदार यांना निवेदनाद्वारे मदतीची मागणी केली आहे. तर सदर मदत करत असताना आमच्याकडे घराचे कबाले नसल्यामुळे कोणत्याही महानगरपालिकेच्या पावत्या नाहीत, त्यामुळे नुकसान झालेल्या नागरिकांना सरसकट मदत द्यावी अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. यावेळी मोठ्या संख्येवर संत गोरोबा सोसायटी व प्रभाग क्रमांक 3 येथील मोठ्या संख्येवर नागरिक उपस्थित होते.
पूर्व भागातील विशेषतः प्रभाग क्रमांक 3 मधील राजीवनगर, इंदिरानगर, गोरोबा सोसायटी, तुळजाभवानी नगर, कुष्ठधाम या सर्व परिसरामधील पावसामुळे छत लिकेज होऊन घरामध्ये पाणी शिरून जेवणाची, अन्नधान्याची, राशनाची, झोपण्याची, बसण्याची सर्व व्यवस्था त्या ठिकाणी विखरून गेलेली आहे. आणि या ठिकाणी प्रशासनाला आम्ही कुठल्याही अटीशर्ती न ठेवता त्या ठिकाणी लोकांना न्याय द्यावं ह्या मागणीसाठी या ठिकाणी धरणे आज तहसील समोर केलेला आहे. आणि या ठिकाणी तहसीलदार महोदयांनी आम्हाला शब्द पण दिला आहे की आम्ही सर्व परिस्थिती त्या ठिकाणी पाहून आम्ही नक्की त्या ठिकाणी स्पॉट पंचनामे करून सर्वांना त्या ठिकाणी न्याय देऊ. आमच्या प्रशासनानं कुठलेही कबाले न दिल्यामुळं त्या लोकांकडं टॅक्स पावती नाही, आटचा उतारा नाही किंवा कबाले नाहीत. तर आपण प्रशासन त्या ठिकाणी कबाले किंवा टॅक्स पावती मागताय, तर या सर्व लोकांकडं आजपर्यंत कुठलेच कबाले नाहीत किंवा टॅक्स पावत्या नाहीत. त्यामुळं ही टॅक्स पावतीची कबाल्याची कुठलीही आट न ठेवता प्रत्यक्षात आपण पाहून लोकांची काय अवस्था आहे, काय हाल आहेत हे सगळं पाहून त्या ठिकाणी आपण न्याय द्यावा अशी विनंती या ठिकाणी आम्ही प्रशासनाला केलेली आहे.
चालू घडामोडी व लाईव्ह कार्यक्रम पाहण्यासाठी आत्ताच लातूर नेता न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकला पाहत असाल तर आमच्या फेसबुक पेजला फॉलो करा.